उपवासाच्या जड व तळलेल्या पदार्थांपेक्षा हे उपवासाचे डोसे नक्कीच शरीराला फायदेशीर ठरतील. वरई हे मिलेट आहे, त्यामुळे दररोज आहारात वरईचे पदार्थ नक्की खा. डायबिटीज पेशंटसाठी हा डोसा उत्तम आहे. ह्याबरोबरच उपवासाची बटाटा भाजी व उपवासाची नारळाची चटणी योग्य प्रमाण घेऊन बनवूया. नमस्कार फ्रेंड्स, उपवासाचा इन्स्टंट कुरकुरीत व जाळीदार डोसा बनवण्यासाठी एक कप वरई म्हणजेच भगर घेतली आहे. त्यात पाणी घालूया. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. धुतलेली वरई एका चाळणीत ओतूया. त्यातील पाणी काढून टाकूया. उपवासाचा डोसा तव्यावर पसरताना चमच्याला चिकटतो. कुठे जाड तर कुठे पातळ होतो. तव्याला चिकटून बसतो. तव्यापासून वेगळा करताना तुटतो. ह्या पद्धतीने बनवले तर हे सर्व आता होणार नाही. कढईत पाव कप साबुदाणा भाजून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. रंग बदलायला सुरुवात झाली आहे. उपवास नसेल तरीही हा डोसा खाऊ शकता, कारण हा चवीलाही खूप छान होतो, खूप पौष्टिक आहे, ग्लुटेन फ्री आहे, मिलेटचा आहे. दोन तीन मिनिटे झाली आहेत, काढून घेऊया. थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. मिक्सरच्या भांड्यात थंड झालेला साबुदाणा, वरई, दही दोन मोठे चमचे, हिरव्या मिरच्या दोन, एक इंच आल्याचे तुकडे, चवीनुसार मीठ, दीड कप पाणी बारीक वाटून घेऊया. अशा पद्धतीने बारीक वाटून घेतले आहे. एका बोलमध्ये काढून घेतले आहे. ह्यावर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटे बाजूला ठेवूया. त्यामुळे वरई व साबुदाणा छान भिजेल. आता उपवासाची बटाटा भाजी बनवूया. त्यासाठी चार मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतले आहे. बटाट्यांची साल काढून टाकली आहे. ह्यांच्या फोडी करूया. अशा पद्धतीने आपण मध्यम आकाराच्या फोडी केल्या आहेत. खलबत्त्यात चार हिरव्या मिरच्यांचे तुकडे, एक इंच आल्याचे बारीक तुकडे जाडसर ठेचून घेऊया. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. कढईत दोन मोठे चमचे शेंगदाणा तेल गरम करूया. त्यात एक छोटा चमचा जिरे, जिरे तडतडल्यावर जाडसर ठेचलेल्या हिरव्या मिरच्या व आले परतून घेऊया. फोडणी परतली आहे.
आता बटाटे घालूया. चवीनुसार मीठ. दोन तीन मिनिटे परतून घेऊया. फ्रेंड्स, ह्या उपवासाच्या पदार्थांमध्ये जिरे व कोथिंबीर वापरली आहे, पण तुम्हाला चालत नसेल तर घालू नका. सर्व पदार्थांसाठी शेंगदाणा तेल वापरले आहे, पण तुम्ही तूप वापरू शकता. भाजी परतली आहे. शेवटी लिंबाचा रस, थोडीशी कोथिंबीर, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट दोन मोठे चमचे मिक्स करूया. उपवासाची बटाटा भाजी तयार आहे. आता उपवासाची चटणी बनवूया. मिक्सरच्या भांड्यात ओले खोबरे अर्धा कप, खोबऱ्याचा काळा भाग काढून टाकला आहे. भाजलेले शेंगदाणे पाव कप, दही दोन मोठे चमचे, एक इंच आल्याचे तुकडे, जिरे अर्धा छोटा चमचा, हिरव्या मिरच्या दोन, साखर एक छोटा चमचा, चवीनुसार मीठ, थोडेसे पाणी. बारीक वाटून घेऊया. चटणीचा दाटसरपणा एवढा ठेवला आहे. चटणीसाठी ओले खोबरे अवेलेबल नसेल तर फक्त शेंगदाणे घेऊ शकता. शेंगदाण्याचे प्रमाण अर्धा कप घ्यावे. झणझणीत उपवासाची चटणी तयार आहे. आता मिश्रण बघूया. हे छान भिजले आहे, थोडेसे घट्ट वाटत आहे. तव्यावर ओतण्यासाठी हे मिश्रण पातळच असते, त्यानुसार पाणी घालूया. तुम्ही मिश्रणाच्या आवश्यकतेनुसार पाणी घाला. बारीक कापलेली थोडीशी कोथिंबीर, एक छोटा चमचा जिरे. हा डोसा इतका हेल्दी आहे की उपवास नसेल तरीही ब्रेकफास्ट किंवा लंचला बनवू शकता. घरात काहींना उपवास नसेल तरीही ते हा डोसा व भाजी खाऊ शकतात. नेहमीचा स्वयंपाक करण्याची आवश्यकता नाही. डोसा बनवण्यासाठी मिश्रण तयार आहे. नॉनस्टिक तवा गरम केला आहे, त्यावर थोडेसे शेंगदाणा तेल, तेल तव्यावर कडेपर्यंत पसरून घेऊया. टिश्यू पेपरने पुसून घेऊया. तवा गरम असणे हे खूप महत्त्वाचे आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. डोसा करण्याच्या वेळी मिश्रण पुन्हा हलवून घ्यावे. आपण ह्या मिश्रणात पुन्हा थोडेसे पाणी घातले आहे आणि मिश्रणाचा दाटसरपणा एवढा ठेवला आहे. आता मिश्रण तव्यावर अशा पद्धतीने ओतूया. पातळ डोसा करूया.
वरची बाजू सुकली आहे. वरून शेंगदाणा तेल लावूया. हा डोसा तुमच्या फॅमिलीला नक्की आवडेल, तेही खूप एन्जॉय करतील. तवा फिरवून सर्व बाजूंनी भाजून घेऊया. जाळी छान पडली आहे. गॅसची फ्लेम लो करूया. कुरकुरीत होईपर्यंत भाजूया. हा तव्यापासून सहज निघत आहे. डोसा तांबूस रंगावर भाजला आहे. कुरकुरीत व जाळीदार झाला आहे. डोसा तव्याला थोडासुद्धा चिकटला नाही. फोल्ड करूया. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने सर्व टिप्स वापरून डोसा केला तर तुमचेही डोसे असेच होतील. उपवासाचा डोसा तयार आहे. नेहमीचे उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर हा डोसा नक्की बनवा. डोशाचा कुरकुरीतपणा बघा. हा डोसा बनवायला खूपच सोपा आहे. हा कुरकुरीत व जाळीदार झाला आहे. टेक्स्चर छान आले आहे. उपवासाच्या दिवशी असे हलके फुलके व स्पायसी नसलेले खाल्ले तर जड वाटत नाही, हलके वाटते. हा डोसा इन्स्टंट पद्धतीने असल्यामुळे बनवायलाही खूप सोपा आहे. तयार आहे उपवासाचा इन्स्टंट डोसा, उपवासाची बटाटा भाजी व उपवासाची चटणी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.